pingla प्रकरण गायनाने मारसावळी दुमदुमली, भाविक भक्तांचा प्रचंड प्रतिसाद. फुलंब्री तालुक्यातील marsavli या आध्यात्मिक परंपरेने नटलेल्या गावात सध्या एका वैश्विक महोत्सवाची उधळण सुरू आहे. श्री गुणेश्वर महादेव प्रतिष्ठानचा 11वा वर्धापन दिन उत्सव यंदा पूर्वीपेक्षा अधिक भव्य, दिव्य आणि भक्तिमय रंगात साजरा होतोय. महाराष्ट्राच्या गावागावातून भाविकांचा सतत ओघ सुरू असून संपूर्ण परिसरात ओम नमः शिवायचा गगनभेदी नाद घुमतोय. गुणेश्वराचं दिव्य दर्शन डोळे भरून पाहून मन तृप्त होत आहेत. उत्सवाचा भव्य प्रारंभ दिनांक 19 नोव्हेंबर 2025 पासून सुरू झाला असून 26 नोव्हेंबर 2025 पर्यंत सुरू राहणार आहे. सकाळपासून रात्रीपर्यंत सुरू राहणाऱ्या विविध धार्मिक कार्यक्रमांमुळे श्री क्षेत्र मारसावळीला अनोखी ऊर्जा प्राप्त झाली. चला मारसावळीशी जाऊ, गुणेश्वराचे दर्शन घेऊ या भाविक वृत्तीने हजारो भक्तगण, सर्व क्षेत्रातील मंडळी उपस्थिती लावतात. दैनंदिन कार्यक्रम: काकडा भजन, देवाच्या चरणी मन अर्पण करणारी साधना, आरती, मंदिर परिसरात प्रसन्नतेची सुवर्ण लकेर, महाप्रसादासह ज्ञानेश्वरी पारायण, ज्ञानदेवांच्या ओवींचा अमृतानुभव, रामायण कथा, श्रीरामचरित्राचा साक्षात अनुभव, श्रीमद भागवत कथा, हरिपाठ, वारकरी संप्रदायाचा प्राण, कीर्तन, भाव, भक्ती आणि भजनाची रसवर्षा. नंतर महाप्रसाद व जागरण. प्रमुख कीर्तनकारांचा आगळा वेगळा मेळावा. या उत्सवाचं वैशिष्ट्य म्हणजे राज्यातील नामांकित कीर्तनकारांचा सन्माननीय सहभाग, जसे की हरिभक्त परायण शिवलीलाताई पाटील, हरिभक्त परायण चैतन्य महाराज वाडेकर, हरिभक्त परायण ज्ञानेश्वर महाराज तांबे, हरिभक्त परायण राहुल महाराज पवार, हरिभक्त परायण vishal maharaj khole, हरिभक्त परायण सोपान महाराज सानप, हरिभक्त परायण अर्जुन महाराज पळशीकर, हरिभक्त परायण शिवानंदजी महाराज फुकेबापू यांच्या सुरेल, प्रभावी व विचार प्रबोधन करणाऱ्या कीर्तनांनी भाविकांचं हृदय भारावलं. चंपाषष्ठी सोहळा उत्सवाची शान. श्री गुणेश्वर महाराजांची पालखी मिरवणूक, शेकडो भाविकांचा सहभाग यात होणार असून दिनांक 26 तारखेला रात्री जागर शिवमल्हार गोंधळ पार्टीची उपस्थितीने सांगता. सातारा येथील प्रसिद्ध शिवमल्हार जागरण गोंधळ पार्टी छत्रपती संभाजीनगर यांच्या दमदार सादरीकरणातून रात्रीचं सत्र अधिकच आकर्षक ठरणार आहे. ढोल ताशांचा थरार, फुगड्या, ओव्या आणि भक्तिवाद्यांच्या सुरात भाविकांचा उत्साह उसळतोय.
भाविकांचा मोठा प्रतिसाद, श्रद्धा आणि उत्साहाचा संगम. भाविकांच्या प्रचंड उपस्थितीत 11वा वर्धापन दिन उत्सव सध्या यशस्वीरित्या सुरू असून प्रतिष्ठानतर्फे सर्व भक्तांना आवाहन करण्यात आलं की 26 नोव्हेंबर रोजी होणाऱ्या चंपाषष्ठीच्या दिवशी उपस्थित राहून महाप्रसादाचा लाभ घ्यावा. या भव्य व धार्मिक सोहळ्यामुळे marsavli श्री गुणेश्वर महादेव प्रतिष्ठान परिसरात भक्ती, शांतता, अध्यात्म आणि समृद्धतेचा द्विवार्षिक संगम अनुभवास येतोय. पंचक्रोशीतील नागरिकांमध्ये उत्साहाची लाट असून प्रतिष्ठानच्या या परंपरेचे सर्वदूर कौतुक होत आहे. या सोहळ्यात आमचे Sakshar India Live Newsचे प्रतिनिधी हरिभक्तपरायण नारायण महाराज बांबर्डे यांनी कीर्तनकार हरिभक्तपरायण विशाल खोले महाराज व मठाधिपती शिवभक्त गुणाजी महाराज गाडेकर बाबा यांच्याशी संवाद साधला. आपण थेट पाहूया.
परम आदरणीय सद्गुरू गुणेश्वर महाराज प्रतिष्ठान marsavli आज या कीर्तन सेवेसाठी महाराष्ट्रातील ख्यातमान व महाराष्ट्रभूषण हरिभक्त परायण vishal maharaj khole की ज्यांचा pingla आज महाराष्ट्र नव्हे तर महाराष्ट्राच्या बाहेर आउट ऑफ कंट्रीमध्ये गाजतोय, असं हे व्यक्तिमत्व आपण त्यांच्याशी थेट आज संवाद साधतोय. आणि साक्षर इंडियाच्या माध्यमातून बाबाजी आपण इथं आलात, हे प्रतिष्ठान गुणेश्वर बाबाचं बघितलं, हा जनसमुदाय, युवा पिढी, पंगत आणि संगत, कोणत्या पंक्तीत बसायचं, कोणत्या संगतीत राहायचं, ओळख, कर्म, समाधान कशामध्ये आहे, छत्रपती शिवाजी महाराजांचा का वारकरी संप्रदायाचं महत्त्व, रामायण महाभारत, विराट कोहली नामांकित उदाहरण देऊन युवा पिढीला आपण जो संदेश दिला, या प्रतिष्ठानाच्या बाबतीमध्ये येणाऱ्या पिढीसाठी आपण काय संदेश द्याल, कसं वाटेल, काय सांगाल?
शरणागत दिनार्थे परित्राण परायणे सर्वस्याते हरिदेवी मुक्ताबाई नमोस्तुते. अत्यंत गुणेश्वर महादेव प्रतिष्ठानच्या वतीनं एक दैदिप्यमान सोहळा marsavli या ठिकाणी भगवंताच्या प्रत्यक्ष भूमीमध्ये संपन्न होतोय. इथलं एक आगळं वेगळं चैतन्य, जसं की काही मॅग्नेट आपल्याला खेचून घेत असतात, तशी इथली भगवान परमात्म्याची शक्ती या भगवान महादेवाकडे आपल्याला खेचून घेते. परमेश्वराच्या त्या अदृश्य शक्तीची वाटचाल एक इथं आल्यानंतरची खूप आनंददायी आणि प्रसन्नतेची अनुभूती प्रत्येक साधकाला येते. त्यात आदरणीय महाराजांच्या उपासनेने हा परिसर अत्यंत भक्तिमय आहे. आदरणीय गुणाजी महाराज, त्यांचे सगळे सहकारी आणि सगळे या गुणेश्वर महादेव मंदिराशी ट्रस्टशी संपर्कात असलेले जोडलेले सगळे भक्त, एवढंच सांगेल आहे ती शुद्ध सात्विक भगवान महादेवाची उपासना आपण करा. भगवान महादेवाची उपासना ही अत्यंत सदाचाराकडे नेणारी उपासना आहे. लवकरात लवकर प्रसन्न होणारा एकमेव देव आहे, त्या देवाचं नावच भगवान महादेव आहे. त्याला आशुतोष असं म्हणतात. लवकर तृप्त होतो.
अहो, बिलवदळ दिलं की कोणत्या साधन सामुग्रीची गरजही नाही. इतक्या सुंदर अधिष्ठानानं विभूषित हा परिसर आपण कदापि आपल्या नजरेखालून दौडू नका, एवढीच मी विनंती त्या निमित्तानं करेल. आणि इथं येणाऱ्या प्रत्येक साधकाला एक वेगळं चैतन्य अनुभूतीला येईल. आपण सगळ्यांनी एकदा इथं यावं. मी पहिल्यांदाच आलो आणि पहिल्यांदाच इथं कीर्तन सेवा केली, पण मला आनंद वाटला. मी दुसरं कीर्तन करतोय संध्याकाळची, पण मला असा कोणताही थकवा जाणवला नाही. काहीही अत्यंत समाधान, इथला श्रोतृवर्ग चांगला, इथलं चैतन्य आनंददायी आणि निश्चित एक समाधानाचं आल्हाददायक सुखाचं वातावरण मी अनुभवतो.
आपण क्लासिकल गायनाचार्य, कीर्तनकार, कथाकार आणि समाज प्रबोधन, हा pingla कसा आपल्याकडे आला, काय सांगाल?
अनेक संतांची वचनं आहेत, अनेक संतांची प्रकरणं आहेत. आंधळे पांगळे, वासुदेव जोगी, मुका बहिरा, नाट गवळणी, बागुला हे अनेक सगळे प्रकरणं आहेत. त्यातलं एक pingla नावाचं प्रकरण आहे, जे की जागवण्याचं काम करतं. आणि जागृती हा मुळात संतांचा उद्देश आहे. वेगळी वेगळी रूपकं, वेगळी वेगळी कल्पकता संतांना जशी जशी ज्या काळात सुचली त्यावेळेला त्यांनी आपल्या पुढं आणली. उद्देश एवढाच होता की कोण्या का मार्गातनं होईत ना, वासुदेव का म्हणून होईना, आंधळे पांगळे का म्हणून होईत ना, समाज वारकरी संप्रदायाकडे आला पाहिजे, भगवंताकडे आला पाहिजे. कारण या कलियुगामध्ये कलोदत हरिकीर्तनात, कलियुगाचं वैशिष्ट्यच आहे की नामनोस्मी यावते शक्ती पापरणेर हरणेर तावत कर्तुम न शक्नोती पातकम पातकी जनहा. महर्षी व्यास महाभारतामध्ये असं म्हणतात, या जगतामध्ये अजून असा पापीच झाला नाही की त्याच्या पापाचं ओझं माझ्या भगवंताला झालं. त्याची वेगळी वेगळी रूपकं नाथ महाराजांनी भारूड केलं. त्या काळातल्या रूढी परंपरा भावनिक शब्दामध्ये गुंफल्या आणि वेदांताचे क्लिष्ट क्लिष्ट सिद्धांत भारूड या प्रकरणातून मांडले. तसेच एक pingla नावाचं प्रकरण नाथ महाराजांनी आपल्या सगळ्यांच्या समोर आणलं, जे जागृतीचं माध्यम ठरलं. योगायोगानं ते माझ्याकडून गायला गेलं आणि ते प्रसिद्ध झालं. ते काही प्रसिद्ध होण्याकरता ते गायलं नव्हतं, ते गायलं एकदा, आता मला ते दिवसातून म्हणावं 2 वेळा लागतं.
तुमच्या वाणीला परमात्मा पांडुरंग भरपूर ताकद देव, आपलं नाव जगाच्या पाठीवर कोरल्या जावं. हे होते महाराष्ट्र भूषण विशाल खोले महाराज. बाबाजी, मोठे मोठे नामांकित कीर्तनकार, हा जनसमुदाय, ह्या पंक्ती काय सांगाल?
हे जे पंक्ती आहे, हे जे कीर्तन आहे, जे आध्यात्मिक मार्गाला जोडलेले व्यक्ती नाही आहेत, त्यांना आध्यात्मिक मार्गाला जोडण्यासाठी ह्या पंक्ती, हा प्रसाद, या प्रसादातून जी ऊर्जा मिळते, या कीर्तनातून जो आनंद मिळतो, जे ज्ञान प्राप्त होतं, ते ज्ञान वेगळ्या ठिकाणाहून प्राप्त होत नाही. म्हणून हे प्रसाद आणि हा कीर्तन प्रत्येकाच्या नशिबात नसतं. जे पापी लोक आहेत त्यांच्या नशिबात नसतं, जे पुण्यवान आहेत त्यांच्याच नशिबात असतं. म्हणून ते पुण्यवान व्यक्तीच उपस्थित असतात. आणि मला हे सांगायचं आहे की प्रत्येक व्यक्ती म्हणजे हिंदू धर्माला धरून चालणारी पाहिजे, आध्यात्मिक मार्गाला धरून चालणारी पाहिजे, गोहत्या झाली नाही पाहिजे आणि आध्यात्मिक मार्गाला धरून परमार्थ जिंकून घेतला गेला पाहिजे, साध्य केल्या गेलं पाहिजे, जीवनाचं सोनं करून घेतल्या गेलं पाहिजे. कारण की हाच एक मार्ग आहे की या मार्गाने देव भेटतो, दुसऱ्या मार्गाने देव भेटत नाही. म्हणून जे पण व्यक्ती आहेत की ते हिंदू धर्माला धरून चालावं, आध्यात्मिक मार्गाला धरून चालावं, वारकरी संस्थेला धरून चालावं, कीर्तन कलाकारांना धरून चालावं, कथेला धरून चालावं, जे पोथी पुराण आहे ते वाचावं, जे आरती हे, जे हनुमान चालीसा आहे, हरिपाठ आहे, याला धरून चालावं. तुमच्या जीवनाचं नक्कीच कल्याण होणार. तुम्ही ही संगत करावं महाराज लोकांची, संतांची, तेव्हा तुम्हाला महाराज लोकांना संत कळणार, तेव्हा तुम्हाला देव कळणार, तसं तुम्हाला देव कळणार नाही. म्हणून आध्यात्मिक मार्गाने तुम्ही भगवंताची सेवा करा, आध्यात्मिक मार्गाने तुम्ही ह्या मार्गाने चला, तुमच्या जीवनाचं नक्की सोनं होईल.
धर्माचं पालन आलो कुठून जायचं कुठे ह्या नरदेहामध्ये करायचं काय, दोन्ही बाबांनी अतिशय पोटतिडकीनं समाजापुढं ही मान्य केली. खरंच खर बाबा तुम्हाला उदंड आयुष्य लावो आणि तुमच्या हातून देश सेवा घडो ही परमात्मा पांडुरंगाच्या चरणी प्रार्थना. Sakshar India live हरिभक्त परायण बांबर्डे महाराज सर, रवी आंबरे प्राध्यापक sir, Marsavali, Chhatrapati Sambhajinagar.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.